नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलेलो आहे चाळीसगावातल्या मल्हारगड या ठिकाणी. आज आपण मल्हारगड एक्सप्लोअर करणार आहे. गडाच्या मंदिरामध्ये जाण्याआधी आपल्याला काही खजाना सापडलेला आहे, तर तो खजाना काय आहे तुम्हाला दाखवतो मी. तर सागर भाऊ, आपला काय खजाना सापडलेला आहे आपल्याला?
दारूच्या बॉटल.
हे बघा,
दारूच्या बॉटल, रम, अजून
एकही असा प्रकारची दारू नाही, अनेक प्रकारच्या दारू आहे. दारूच्या रिकाम्या बॉटल.
किंगफिशर.
ऐतिहासिक किल्ल्यावरती.
तर मित्रांनो, तुम्ही गड फिरायला येता, मौज मजा करता, पण या अशा गोष्टी गड किल्ल्यावरती तरी नका करायचो. त्यासाठी स्पेशल तुम्हाला ठिकाण दिलेलं आहे अशा. आणि कचरा केला तर कचरा सोबत घेऊन जायचा, याची पण तयारी असली पाहिजे आपली. आता
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपण मल्हारगड इथे गवताळा अभयारण्य इथं आलो होतो, पण आपलं दुर्दैवच म्हणावं की मल्हारगड पण आज पण सुरक्षित नाहीये. इथं दारूच्या बाटल्या,
मांस वगैरे.
मांस सापडलेलं आहे, तिथं खाल्लेलं आहे, हे आपलं दुर्दैवच म्हणावं लागेल. तर ही एक कालांतरानं बदल करण्याची खूप मोठी गरज आहे आपल्याला, आणि सगळ्यांना एकत्र येणं हे पण एक मोठं गरज आहे. धन्यवाद.
श्री मल्हारगड निसर्गाने वेढलेला औट्रम घाटात असलेला हा एक किल्ला. छत्रपती संभाजीनगर व चाळीसगाव यांच्या सीमेवर असलेला हा किल्ला. गडावरती असलेले श्री खंडेरायाचे मंदिर, कदाचित या मंदिरावरूनच या गडाचे नाव श्री मल्हारगड असे पडले असावे. मंदिराच्या आवारात आपल्याला काही पुरातन शिवलिंग आणि नंदी पाहायला मिळतो. कदाचित मराठवाड्यातील हे एकमेव असे मंदिर असेल ज्या मंदिरात श्री खंडेराया, बाणाई आणि म्हाळसाई हे एकाच मंदिरात आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. तर मित्रांनो, हे अशा प्रकारचे इथं कामं चालू आहे. ते काम सध्या इथून बंद झाले पाहिजे, म्हणजे जे दारूच्या बाटल्या वगैरे, मांस वगैरे खाणं येते, कारण की देवाचं ठिकाण आहे आणि विशेष म्हणजे हा गड आहे, त्याच्यामुळे अशी कामं इथं नसतात पाहिजे. चला तर तुम्हाला बाकीचं गड एक्सप्लोअर करून दाखवतो. जसं त्या खंडोबाच्या मंदिरापासून खाली उतरतो आपण, तर या बाजूला काही खांब टाकी दिसते, ऐतिहासिक आहे, आणि मध्ये एक खांब, त्या बाजूला एक मोठं टाका आहे. अशा प्रकारचे दोन टाके आहेत, खालून एकत्र जोडलेले आहे पूर्ण. याच टाक्या पाहून आपण पुढे निघतो. या बाजूला काहीतरी अवशेष आहे, आपल्या सागर भाऊ तिकडे गेलेला आहे. कुठे आहे रे आपला सागर भाऊ?
जसा आपला सागर भाऊ पुढं आलेला होता, पुढं आल्यानंतर सागर भाऊनी बघितलं की हे एक पाण्यास टाका किंवा तलाव असू शकतो. त्या ठिकाणाहून त्याला उतरायला जागा आहे, पायऱ्या आहे आणि असं भरपूर मोठं असं बांधलेलं बांधकाम इथं. सध्या पण पाणी खराब आहे. असं भरपूर मोठं हे टाका आहे, तलाव आहे आपण याला म्हणू शकतो. गडकिल्ला दाखवत दाखवता आपलं एक विसरलं की आपल्यासोबत जे आलेले आज सगळ्यांची आमची जी टीम आहे त्यांचं थोडंसं थोडक्यात मी परिचय करून देतो.
आमची टीम ते ना त्याला काय असं देऊ
नमस्कार, जय शिवराय. माझं नाव गोपीचंद ज्ञानेश्वर कराळे. मी सह्याद्री प्रतिष्ठानमध्ये आत्ताच जॉईन झालेलो आहे.
3 महिन्यापासून.
3 महिन्यापासून आम्ही सलग 2-3 मोहिमा चालू केलेल्या आहे आणि नॉर्मली आमची तिसरी मोहीम आहे.
जय शिवराय. माझं नाव सोमनाथ बाजीराव लागामे.
जय शिवराय, जय शंभूराजे. सह्याद्री प्रतिष्ठानमध्ये गेल्या 3 महिन्यापासून काम करत आहे. माझं नाव करण बबन मते. तर खूप अनुभवायला मिळतं या टीममध्ये कामाला आल्यानंतर की खरंच आपले महाराज किती महान होते आणि त्यांनी आपल्यासाठी काय केलंय ते इथं गडकिल्ल्यांवर आल्यानंतर कळतं. माणूस घरून काही पण बोलू शकतं, पण इथं आल्यानंतर जे आपण बघायला मिळतं ना, तर ते खरं आश्चर्यजनक असं आहे. बाकीचं सागर दादा सांगेल.
जय शिवराय. माझं नाव सागर पाटील शेजूर. सह्याद्री प्रतिष्ठानमध्ये गेले 6 ते 7 वर्षापासून या कार्यामध्ये दुर्ग संवर्धन करायचं काम करतो. बस.
आणि जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाडका दीपक पोपळघट आणि आज मी सह्याद्री प्रतिष्ठान या ग्रुपसोबत आज फर्स्ट टाइम आलेलो आहे आणि खरं त्यांच्यासोबत राहून एक वेगळा अनुभव येतो आणि चांगलं वाटतं. गडावरतून दिसणारा औट्रम घाटाचा व्ह्यू आणि हे पर्वतरांगे ते एकदम अशी अप्रतिम आणि सुंदर दिसती आणि पावसाळ्याच्या दिवसात म्हणजे तर विचारूच नका. जसं मंदिराच्या समोरील पाण्याची टाकी पाहून आल्यानंतर आपण मंदिराच्या बॅक साईडला येतो.
बॅक साईड
तसंच या दरीमध्ये खाली जाताना या ठिकाणी पायऱ्या लागते आणि त्या ठिकाणी जे जे पाण्याचे टाके चला तर तुम्हाला दाखवतो.
या बाजूने खाली येताना थोडी काळजी घ्या. पायऱ्यावरून खाली उतरल्यानंतर जर पाय इथून पाय घसरला आपण थेट या ठिकाणी दरीमध्ये पडू शकतो. त्यामुळे या ठिकाणी चांगल्या ग्रीपचे शूज वापरणे गरजेचे आहे आणि काळजी घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
टाक्या तिथं
जसं समोर येतो आपण तसं एक खांबटाका लागतं. या तीन खांबावरती एक खांबटाका तोडलेलं आहे पूर्णपणे आणि भरपूर असं मोठं खांबटाका आहे.
बघू शकता. आणि इथं काही वेड्या लोकांनी
हे पहा,
त्यांचे स्वतःचं नाव लिहून ठेवलंय
चित्रीकरण केलेलं आहे इतर कोणाचंही.
ऐतिहासिक ठिकाणावर. हे बघू शकता.
आणि ह्या पाण्याचा कलर पहा, असं वाटतं जसं आतमध्ये लाईट आहे.
मध्ये किती मोठं आहे या ठिकाणी. एक दोन नाही तर संपूर्ण ही पाण्याच्या टाक्यांची जी रांग लागलेली असे बघू शकता तुम्ही. 5 ते 6 टाकी पूर्ण एका लाईनमध्ये.
हे पाहिलं का जबरदस्त
हा जो श्री मल्हारगड आहे तो
मल्हारगड.
जुना जो व्यापारी मार्ग आहे त्या मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी अशा अनेक छोट्या मोठ्या अशा किल्ल्यांची निर्मिती केली जायची आणि त्यातीलच हा एक श्री मल्हारगड आहे. आणि या गडावरती एकूण 35 ते 40 टाकी असण्याची शक्यता आहे आणि भरपूर काही अवशेष पडलेले आणि काही जे अवशेष आहे ते मातीखाली सध्या दबले गेलेले.
अर्ध्या टिपलं नाही त्याच्यात फाल्ट आहे त्याला सांग. अरे पाटील, हे बाय ब्लॉक बनून राहील बाय, ब्लॉक बाय ब्लॉक, हे ब्लॉक.
छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हिंदू धर्म की.
जय जय जय.
तर अशा प्रकारे आपला श्री मल्हारगड पाहून झालेला आहे संपूर्णपणे. गडावरती असलेले पाण्याचे टाकी आणि जे खंडोबाचं मंदिर आहे ते पाहून आपण हा संपूर्ण किल्ला पाहिला, याचं समाधान भेटतं. पर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जय शिवराय.
तुम्ही कधी येत आहे हा किल्ला बघायला? एक वेळ अवश्य भेट द्या.